नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. जायकवाडी धरणाचे कालचे अपडेट आलेले आहे. जायकवाडी धरण किती भरलेलं आहे, जायकवाडीमध्ये सध्या किती पाणीसाठा झालेला आहे, संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आपण जायकवाडी धरणाविषयी संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. तर जायकवाडी धरणामध्ये एकूण एकशे दोन पॉईंट एकतीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. तर जायकवाडी धरण हे नव्याण्णव पॉईंट एकोणसाठ टक्के हे भरलेलं आहे. तर सध्या जायकवाडी धरणाच्या वरच्या परिसरामध्ये पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पाण्याची आवक ही आहे त्यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे आणि जायकवाडीमधून पाण्याचा विसर्ग देखील मोठ्या प्रमाणात केला जाऊ शकतोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.